तेलात तळून सुद्धा अजिबात तेलकट न होणारे अतिशय हलके, पोकळ आणि कुरकुरीत असे sabudane vade बनवले म्हणजे उपवास असो किंवा नसो सर्वजण फार आवडीने खातात. बऱ्याच वेळी काय होतं, या वड्यांसाठी लागणारे जे साहित्य आहे ते आपण अगदी योग्य प्रमाणात घेतो, व्यवस्थित वडे बनवतो, पण तरीसुद्धा तळताना थोडीशी गडबड झाली तर मात्र हे वडे तेलामध्ये फुटण्याची शक्यता असते. तर त्यासाठी वडे अगदी परफेक्ट कसे तळायचे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. सुरुवातीला इथे मी हे एक कप भरून साबुदाणे घेतले. कप किंवा वाटी कशानेही आपण मोजून घेऊ शकता. साबुदाण्यामध्ये बऱ्याच प्रमाणात स्टार्च असतो, त्यामुळे सुरुवातीला साधारण तीन ते चार वेळा तरी हे साबुदाणे स्वच्छ धुवून घ्यायचे. बऱ्याचदा काय होतं, हे साबुदाणे रात्रभर आपण भिजत ठेवतो, पण खरं तर रात्रभर भिजवण्याची काहीच गरज नाही. वडे अगदी परफेक्ट बनावे यासाठी यामध्ये आपण किती पाणी घालतो ते सुद्धा फार गरजेचं आहे. याची जर खिचडी बनवायची असेल तर मात्र यावर साधारण अर्धा इंच वर येईल एवढं आपण पाणी घालतो, पण वडे बनवताना ते छान हलके कुरकुरीत व्हावे यासाठी यामध्ये जास्तीचं पाणी घालायचं नाही. या साबुदाण्यांची जेवढी लेवल आहे तेवढ्याच लेवलपर्यंत पाणी घालायचं. जास्तीचं पाणी असेल तर अशा पद्धतीने चमच्याने ते बाजूला करायचं. तर हे बघा, यामध्ये दोन तीन चमचे जास्तीचं पाणी होतं ते मी बाजूला काढलं, म्हणजे हे पाणी साबुदाण्यांच्याच लेवलला आलं. आता साधारण चार तास तरी हे साबुदाणे भिजत ठेवायचे. साबुदाणे भिजण्यासाठी साधारण चार तास पुरेसे आहेत. चार तासानंतर बघा, हे साबुदाणे दुप्पटपेक्षाही जास्त फुललेत, मस्त असे मोकळे मोकळे दिसत आहेत आणि महत्त्वाचे म्हणजे यातील प्रत्येक साबुदाणा आतपर्यंत छानपैकी मऊ झालाय. जेवढं मॉइश्चर हवं तेवढंच या साबुदाण्याने शोषून घेतलं. चमच्याने हलवल्यावर सुद्धा बघा यामध्ये जास्तीचं पाणी वगैरे राहिलं नाही, मस्त असे हे सुटसुटीत साबुदाणे झालेत. आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आणि यामध्ये अर्धा इंच आलं आणि आपल्याला जसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे हिरवी मिरची घ्यायची. इथे मी तीन मिरच्या घेतल्यात. यासोबतच अर्धा चमचा जिरे घ्यायचं. आता काही जणांकडे जिरं आलं असं जर उपवासाला चालत असेल तर त्याप्रमाणे घ्यायचं किंवा मग स्किप केलं तरीही चालेल. हे सर्व मिक्सरमधून शक्य तेवढं बारीक वाटायचं. आता काय करायचं, या साबुदाण्यांचे लगेच वडे न बनवता हे साबुदाणे या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि अगदी बारीक न करता एक दोन वेळा मिक्सर चालू बंद करायचा. साबुदाणे हलकेसे असे मिक्सरमधून फिरवून घेतले म्हणजे वड्यांना आकार द्यायला सोपा होतो, तसेच वडे तेलामध्ये तुटण्याची शक्यता फार कमी होते. तर अशाच पद्धतीने हे जे शिल्लक राहिलेले साबुदाणे आहेत ते सुद्धा मिक्सरमधून एकदा फिरवून घ्यायचे.
हे सर्व असं एकत्र केलं की हाताने किंवा चमच्याने असं एकजीव करायचं. एक कप साबुदाण्यांसाठी साधारण अर्धा कप भरून असा हा उकडलेला बटाटा पुरेसा आहे. बटाटा सुद्धा फार जरी घातला तरीही साबुदाणे तेलकट होण्याची शक्यता असते. सोबतच पाववाटी शेंगदाण्याचा कूट घातला आणि पाववाटी ओल्या नारळाचा किस घातला. आपल्याकडे जर ओल्या नारळाचा किस नसेल तर अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट जरी घातला तरीही पुरेसा आहे. सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर तसेच चवीप्रमाणे मीठ घालायचं. हिरवी मिरची घातली त्यामुळे यामध्ये मी लाल तिखट वापरलं नाही, पण आपल्याला जर लाल तिखट हवं असेल तर अगदी किंचितसं लाल तिखट सुद्धा वापरू शकता. हे सर्व हाताने असं एकजीव केलं. हात स्वच्छ करायचे आणि नंतर हाताला असं पाणी लावायचं. बरं, हे पाणी किंवा तेल लावल्यामुळे हे साबुदाण्यांचं मिश्रण हाताला अजिबात चिकटत नाही. यातील थोडंसं मिश्रण घेऊन सुरुवातीला लाडू वळतात तसं वळायचं आणि नंतर दोन्ही हातांमध्ये पकडून हे असं चपटं करायचं आणि सर्वात शेवटी याच्या कडा अशा बंद करायच्या. तर अशाच पद्धतीने आपल्याला पाहिजे तेवढे वडे आपण बनवू शकता. वडे तेलामध्ये सोडल्यावर त्यांचा आकार थोडासा वाढतो, त्यामुळे सुरुवातीलाच मोठे वडे न बनवता साधारण असे मध्यम आकाराचे वडे बनवायचे, म्हणजे आतपर्यंत छान तळले सुद्धा जातात आणि मस्त असे कुरकुरीत राहतात. यातील एकही वडा तेलात फुटू नये यासाठी सर्वात महत्त्वाची काळजी म्हणजे तेल कडकडीत गरम असावं. वडे तेलात सोडल्यापासून ते पूर्ण तळून होईपर्यंत गॅस अजिबात कमी करायचा नाही. मध्यम ते मोठ्या गॅसवरच हे सर्व वडे तळायचे. बरे, वड्यांना हलकासा रंग बदलला की हे वडे दुसऱ्या बाजूने तळायचे. वडे तेलात सोडल्यानंतर सतत अलटी पलटी न करता साधारण एक दोन वेळा फक्त हे वडे पलटायचे. सुरुवातीला बघा वड्यांवर बरेचसे बुडबुडे होते, पण जसजसे तळत येतील त्याप्रमाणे यावरचे बुडबुडे सुद्धा कमी होतात. याचाच अर्थ समजायचा की वडे छानपैकी तळून झालेत. सुरुवातीपेक्षा वड्यांचा आकार वाढत चाललाय आणि यावरचे बुडबुडे सुद्धा कमी झालेत. आता याच वेळी हे वडे असे बाहेर काढायचे. फार वेळ जरी हे वडे तेलामध्ये राहिले तर मात्र वडे फुटण्याची शक्यता असते. तर या सर्व गोष्टींची काळजी घेत हे सर्व वडे मी तळून घेते. असे हे कुरकुरीत आणि हलके झालेले वडे शक्यतो गरमागरम असतानाच खूप छान लागतात. त्यामुळे आपल्याला पाहिजे तेवढे वडे आपण तळून शिल्लक राहिलेले वडे फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. फ्रीजमधून बाहेर काढायचे, ते रूम टेम्परेचरवर आले की नंतर असे मध्यम ते मोठ्या गॅसवर तळून घ्यायचे. योग्य प्रमाणात साहित्य घेतलं आणि तळताना योग्य टेम्परेचर असलं तर मात्र यातील एकही वडा फुटणार नाही. हे वडे बघा छान हलके फुलके झालेत, वरच्या बाजूने मस्त कुरकुरीत आणि आतून मात्र पोकळ झालेत.
तर असे हे वडे आपण दह्यासोबत किंवा उपवासाच्या चटणीसोबत सुद्धा सर्व करू शकता. तेलात जरासुद्धा न फुटणारे हे साबुदाणे वडे बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच येणाऱ्या नवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबा. लवकरच भेटू एखाद्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.